मित्रांनो, कधी आयुष्यात असा प्रवास केला आहे का जिथे प्रत्येक पायरी शरीराला थकवते पण मनाला नव्या उंचीवर नेते? Girnar हा तसाच प्रवास आहे जिथे श्रद्धा, निसर्ग आणि Dattaguru ंची कृपा एकत्र येते. हाच अनुभव आम्ही आमच्या कॅमेऱ्यात पकडायचा प्रयत्न केला आहे आणि म्हणूनच हा व्लॉग तुम्ही नक्की पाहावा. Girnar हा फक्त ट्रेक नाही, तो आत्मविश्वास वाढवणारा प्रवास आहे, श्रद्धेला नवी उंची देणारे पर्वत आहे आणि Dattaguru ंच्या कृपेचा स्पर्श आहे.
आम्ही 2 रिक्षा केलेल्या आहेत. एका रिक्षात 6-6 जण आमच्या सामानावरती टाकलेत. गँग. मित्रांनो, जुनागड रेल्वे स्टेशनपासून आम्ही Girnar धर्मशाळेपाशी आलोय. तिथून रिक्षावाल्यांनी आमचे 200-200 रुपये पर रिक्षा घेतले. आम्ही 2 रिक्षा केलेत. तर मित्रांनो, आम्ही इथे रूम घेतलेत. इथं आम्हाला एका रूमचे 1000 रुपये घेतलेत. हां, त्या एका रूममध्ये आम्ही 6 जण थांबणार आहे, एक्स्ट्रा गादी घेऊन. असे 2 रूम घेतलेत आम्ही. आम्ही टोटल आहोत 12 जण.
6 वाजता मंदिर दर्शन निघालो, लगेच यायचं खाली 10 वाजेपर्यंत येऊ.
अय, तिथं काय फक्त एक मंदिरच आहे का?
मग
अरे केवढं काय काय Girnar ला वरती आतमध्ये देवीचं मंदिर आहे, त्यानंतर ते दत्तधुनी आहे.
तर दत्तात्रय महाराजांची मूर्ती सुंदर आणि बरोबर. 8:30 वाजलेत. आम्ही आता Girnar चढायला जाणार आहोत सगळेजण. सगळ्यांनी आंघोळी वगैरे केले, फ्रेश झाले सगळेजण.
तर मित्रांनो, सगळी मुलं आलीत आपली पोरं, तर आम्ही निघालो.
हाय हॅलो
ओ ए ओ नहीं बोल ना, बोल. ओय नहीं बोल ना. ओय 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 बा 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 बा.
हा बोल बोल.
गाईज, हाय हॅलो नमस्कार. आता मी निघालोय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
ट्रेकला आणि आमच्या समवेत आम्ही 10-12 लोक आहोत आणि आम्ही सगळे आता ट्रेकिंग सुरू करू आहोत.
वस्त्रातेश्वर महादेव. तर मित्रांनो, इथं नाश्त्याची पण सोय असते आणि जेवणाची पण सोय असते, म्हणजे महाप्रसादाची सोय असते. ते सगळे नाश्त्याला, नाश्ता नाही प्रसाद. नवीन टी शर्ट छापलेला आहे Bhatkanti Junction, मागून पण पाहू शकतात. असे टी शर्ट कुठे दिसले तर मागून स्कॅन करून त्यांना सबस्क्राईब करा.
स्कॅनरवर स्कॅन करा.
हां हां,
हाय मित्रांनो, आज आम्ही Bhatkanti Junction या ग्रुपसोबत आज फिरायला चाललो आहे आणि आज आपण गिरनारचा ट्रेक करतोय. आम्ही एक ऑलरेडी ट्रेक केला यांच्यासोबत राजगडचा, एक एक्सपिरियन्ससाठी, पण तिथे अवस्था खूप बेकार झाली होती आमची. आणि आज गिरनारची ट्रेकची सुरुवात करतोय. काय माहिती नाही पुढे कसं होईल, पण हा करतोय. हा सुजित खूप चांगला मित्र आहे आमचा आणि यांचा ग्रुप खूप छान आहे. तर बघू भविष्यात आम्ही अजून यांच्यासोबत खूप सारे ट्रेक करू, यांनी आम्हाला घेतलं तर.
नक्कीच घेऊ.
येस.
किती रुपयाला आहे बाबा? बाबा इथं किती रुपये काठी? तुम्ही इथं आलात की तुम्ही बिसलरी मागत असाल तर बिसलरी इथं मिळत नाही. इथं गिरनारच्याच बॉटल असतात, अशा बॉटल आहेत. आतंक दुसरा नाव.
बाबू भाई ये बोला हमको जावा की.
बाबू, कसं वाटलं तुला ट्रिप चालू झाल्यापासून Bhatkanti Junction? बरोबर,
छान वाटलं.
छान वाटलं.
तुलाच बोललो होतो मी.
आणि आपण रोपवेने नाही चाललोय ते कसं वाटलं? ते नाही छान वाटलं.
आता Girnar trek चालू होणार आहे आपला, तर काय तुझे एक्साइटमेंट काय कशी आहे?
वाटतं एकदम मस्त. एक्साइटमेंट तर अशी आहे, इथं सगळेजण इच्छा काहीतरी घेऊन आलेले आहेत. त्या इच्छा सगळ्यांच्या पूर्ण होण्यासाठी आम्ही रोपवे सोडलाय, पण आम्ही स्टेपचा ऑप्शन निवडलाय 10,000, ते पण
हां, आम्ही पायऱ्याने जाणार आहे. आता सकाळचे वाजलेत 9:15, तर आम्हाला 4 तास जातील चढायला, 4 ते 5 तास.
4, 4.5 तास.
तर बघू आता ऊन पण येईल डोक्यावर, तोपर्यंत आम्ही चढू. पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा.
फक्त सबस्क्रायबर वाढव, सबस्क्रायबर वाढव.
प्लास्टिक अलाउड नाही आहे, त्यामुळं बिस्किटांचे पुढे पण फोडूनच नेते खालूनच. आम्ही एंट्रीतून आतमध्ये आलोय. एंट्रीमध्ये बॅग चेक करतात, कॅमेरा अलाउड नाही असं सांगितलंय.
थांबतो इथं घे ना गाडी.
तर आणि मेन म्हणजे प्लास्टिकच्या सगळ्या वस्तू आहेत ना, त्या सगळ्याच खालीच काढून ठेवून यायचे. तर पहिली पायरी गिरनारची. जय Girnar. इथं पण बाजारपेठेत आलं, इथं पण आहे भरपूर वस्तू वगैरे घेण्यासारख्या. इथं मंदिरच मित्रांनो, बरेचशी मंदिरं तुम्हाला जाता जाताच लागतील, हनुमंताचं, गणपतीचं. तर मित्रांनो पायऱ्या खूप आहेत सुरुवातीपासूनच, सुरुवातीला दमछाक होतो. तर आधी सुरुवातीला गिरनारला करायच्या आधी थोडंफार चालणं ठेवा, महिनाभर आधी तरी वॉकिंग, त्यामुळं तुमचा स्टॅमिना चांगला राहील. कारण की उभे उभे पायऱ्या आहेत, त्यामुळं दम खूप लागतो. तर पायऱ्यांचं काउंट पण दिलेले आहेत. इथं माकडं पण आहेत बरेच, फक्त छेडछाड करू नका, शांत या आणि शांत जावा मित्रांनो. तर मित्रांनो हे सांबर पण पाहायला मिळेल तुम्हाला.
सांबर आहे का ते?
हां, एकदम शांत आहे, तिथे थांबलेलं आहे ते.
5000 पायऱ्यांचं ते रोपवेने गेल्यात, ते लयच वरती येते अजून.
आता किती पायऱ्या? 1000 झाले असतील ना?
नाही नाही, 800 झाले, 800 फक्त. येणार ना 800 ना, 8000, 8000 चालले सांगा ना.
800लाच फाटली आपली. आहे सोबत चला, सोबत चला, कारण की आपल्याला मोठी मोठी बॅग आहे आपल्याकडे.
Come on guys, come on.
Bag येते, घुसतंय माणूस त्या कॅमेराच्या.
नाही, आत्ताशी आम्ही 1000 पायऱ्या चढलो, असं वाटतंय पूर्ण Girnar पर्वत चढलो.
हां
पण होपसो आम्ही 10,000 पायऱ्या लवकरच कंप्लीट करू.
चला बॉईज.
हे मागते द्यायचं नाही का? नाही बांधायला.
अक्षय, कसं वाटतंय तुला?
काय माहिती यावेळेस काय वेगळ्याच लेवलला अवस्था आहे बेकार.
यावेळेस आमचा माणूस खूप थकलेला आहे, जरा त्रास होतोय त्याला, पण तो 10,000 पायऱ्या कंप्लीट करणार.
तुला म्हणे
होप सो.
काय?
कसं वाटतंय 1000 पायऱ्या चढून?
येस, 10,000 पायऱ्या, 10,000 पायऱ्या कंप्लीट करणार आपण.
नागेश तुझं?
ह्या पोरांना सांगितलं होतं बॉटल घेऊन या. कसल्या ह्या आले प्लॅस्टिकचे बॉटल घेऊन.
हां, निलेश, तुला काय वाटतं 1000 पायऱ्या पूर्ण करून?
एकदम एनर्जेटिक.
हा. बंटी, तुला कसं वाटतंय?
एनर्जेटिक.
मी म्हणत होतो रोपवेने चला, माझं ऐकतच नाही.
सुजित, तुला?
मस्त वाटतं.
आता बघा, पाणीचा ब्रेक चालू आहे. सचिन, तुला?
अरे, त्यांनी बाटली ओली मला हाय नीट आहे.
नीट आहे ना? आणि इथं बघा, आमचा समीर ड्रोनच्या तयारीत आहे. Captain is ready, pilot sorry.
आम्ही 2000 पायऱ्या कंप्लीट केलेल्या आहे. आता लवकरच आम्ही
8000 पूर्ण करणार.
8000 कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार. सो होप आम्ही लवकरच कंप्लीट करू.
जय गिरनारी. ए, काकडी खायचे का? किती डिश पाहिजे?
કાકડી છે, કેરી છે, બધી અલગ અલગ લઈ લ્યો. એક કેરી લઈ લ્યો, એક કાકડી લઈ લ્યો.
अक्षय, एनर्जी आली का आता?
आली आली.
अक्षयची एनर्जी डाऊन झाली होती थोडं प्रवासामुळे.
काय होतं म्हणला?
काय नाही होत, घे काय रे.
2000 पायरी चढलो आपण. तिथं खायला बसलोय. पोरांनी चकला आणलेत, काकडी पण खाल्ली. काकडीचे खायच्या नादात. अक्षय, तुला ए, तू नको जास्त खाऊ. कसं वाटतंय? पायाचं कसं वाटतंय?
ठरलंय की 500 रुपये.
प्रत्येक 1000 रुपये, 1000 प्रत्येक 1000 पायऱ्यांमाग
प्रत्येक 1000 रुपये.
1000 रुपये खर्च.
प्रत्येक 1000 पायऱ्यांमाग आमचं असं ठरलं की 1000 रुपये खर्च करायचा खाण्याचा. तर
अचानक मारल्यावर लागतं दादा. कसं तुम्हाला तसं नको.
तुला कसं वाटतंय?
मला तरी वाटतंय.
2000 आपण घेणार आता. तू किती म्हणला ना कटकर.
महादेव जय हो, जय हो, जय. जय
जय गिरनारी,
गिरनारी.
श्री
तपश्चर्याचं ठिकाण. श्रीरामांचं मंदिर आहे इथं. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम. बोल बोल.
सनातन हिंदू धर्म की
जय.
जय श्री
दोपहर के 11:30 बजे स्टॉप पाचवा. पायऱ्या कितव्या? 3000 जवळ आलं.
2800 वर.
मी सांगत होतो रोपवेनी चालला रे, ऐकत नाही माझं कोण.
मी सांगू नाही, चला.
मग ते आता मग 2000 पायऱ्याला ती पिशवी दिली, त्यात बी फक्त 4 बिस्किट आहेत.
काहीच नाही, हा जरा ही बॅग घे ना माझी. सॉरी. आणि ती पण त्याला खायचीच म्हणून तो घेऊन आला.
ये लवकर चल विनय. जय Girnar. Work from Girnar.
3000 पायऱ्यांवर
आले का 3000?
कसं वाटतंय?
बघा डेडिकेशन बघा भाऊंचं.
डेडिकेशन बघा काम.
हा
डेडिकेशन काही नाहीये, नोटीस पिरियडवर आहे, त्यामुळे तो असं काम करतोय. रेग्युलर वर्क असतं तर तो घरून आलाच नसता, वर्क फ्रॉम होम केला असता.
चला चला. बटाटा आपल्यासाठीच ठेवला वाटतं.
चलो.
तर मित्रांनो आता 3100 पायऱ्या झालेल्या आहेत.
आणि आपण 3200चा पल्ला गाठण्याचा प्रयत्न करत आहोत.
माझी पण कंबर दुखा लागली आता. हे नेमिनाथ भगवानचं मंदिर आहे.
अंकल, आपका नाम?
मेरा नाम विकास देदासनी, जालना महाराष्ट्र से हूँ। हम श्रीमाल परिवार के जो मुख्य है गौतम जी श्रीमाल, अजीत जी श्रीमाल, श्रीमाल परिवार, इन्होंने एक संघ लाया है जिसमें 120 लोग हैं। उन्होंने उनके परिवार, मित्र पक्ष, नज़दीक के और सबसे बड़ी बात उनके जो कमेटी के लोग हैं जो उनके पास करते, उन सबको परिवार के शुद्ध लाया है। इन्होंने ये बड़ा कार्य उनके हाथ से किया है। मैं चाहता हूँ कि आप उनसे परिचित हों।
मैं स्वरूपचंद हीरालाल ललवानी जालना से हूँ। जालना में संघ लाया है श्री गौतम चंद जी श्रीमाल और उनके भाई अजीत जी श्रीमाल, इन्होंने संघ लाया है। संघ में 120 सीट आए हुए हैं और संघपति श्री गौतम जी श्रीमाल ये सामने जो बैठे हुए हैं, इन्होंने 120 लोगों का संघ लाया हुआ है।
दोन शब्द।
मित्रांनो, हे अंबिका माताचं मंदिर आहे.
बहुत कठिन है, लेकिन ठीक है, बाबा का आशीर्वाद है, जाके आए हैं।
ओके, सुबह कितने बजे चालू किया था आपने?
ये सुबह 5 बजे से स्टार्ट होता था, लेकिन हम लोग थोड़ा लेट आए थे और 11 बजे हम लोग आ गए थे।
हाँ, हमने भी लेट किया चालू।
यस।
9 बजे चालू किया। अभी हमें अर्धा करना है।
लेकिन गुड, अच्छा व्यू है ऊपर का, अच्छा है।
आप क्या रोपवे से आए थे क्या?
हाँ, हम आधा रोप से आए थे, उसके बाद यहाँ से पैदल गए हम लोग।
ओके।
लेकिन गुड, अच्छा है।
पोरं सगळे लिंबू सरबत प्यायला थांबलेली आहेत. बघा, दिसतात तुम्हाला सगळेजण.
गोरक्षनाथ, इथे गोरक्षनाथांनी त्यांची तपश्चर्या केली होती. गोरक्षनाथांचे चरण पादुका आहेत. इथून पुढे आम्हाला, अरे बापरे,
बरेच जण इथूनच घेतात.
इथून आम्हाला दत्त मंदिराकडे जायचं आहे. अजून आम्हाला 1-1.5 हजार पायऱ्या खाली उतरायच्या आहेत आणि तिथून परत 1000 पायऱ्या चढायच्या आहेत.
गिरनारची महिमा सांगायची झाली तर भरपूर अशी मोठी आहे. आता तुम्ही पुढे जाल या पर्वताकडे, म्हणजे हा क्रॉस करून पुढे गुरु शिखरावर, तर त्यावेळेची एक अशी दंतकथा आहे की गिरनारी महाराज, त्यांचं खरं नाव आहे गिरीनारायण. आता काही जण त्यांना बोलतात की ते हिमालयापेक्षाही जुने आहेत आणि काही जण बोलतात की हिमालयाचे पुत्र आहेत. तर मी जी घटना ऐकलेली ती हिमालयाच्या पुत्र अशी संदर्भात होती. तर हिमालयांना दोन पुत्र आहेत, एक पार्वती माता आणि एक गिरीनारायण महाराज. तर गिरीनारायण महाराज हे पार्वती देवीचे मोठे पुत्र, मोठे बंधू. तर तेव्हा काय झालेलं, अशी कथा होती की त्यावेळेला पर्वतांना पंख होते आणि ते उडत उडत आकाशात वरपर्यंत जायचे आणि कुठेही खाली यायचे, त्यामुळे गावाच्या गावं नष्ट व्हायची. तर त्यावेळेला गावकऱ्यांनी महादेवांकडे प्रार्थना केली, इंद्रदेवाकडे प्रार्थना केली की अशी आमची गावं नष्ट होत आहेत, तर तुम्ही काहीतरी करा. तर महादेव का इंद्रदेव ह्याच्यात नावामध्ये कन्फ्युजन आहे मला, त्यांनी ते पंख छाटायला सुरुवात केली आणि गिरीनारायण महाराज घाबरले आणि त्यांनी स्वतःला संपवायला सुरुवात केली. तर त्यावेळेला त्यांनी पार्वती देवीकडे प्रार्थना केली की काहीतरी कर, असं होतंय तसं होतंय. मग पार्वती देवींनी त्यांना सांगितलं की काळजी करू नका, तुम्ही स्वतःला संपवायला घेऊ नका, भले तुमचे पंख गेले तरी ठीक आहे, पण तुमच्या रक्षणासाठी मी इकडे अंबामाता म्हणून विराजमान होईन. आणि तेव्हापासून तिकडे अंबामाता म्हणून विराजमान आहे पार्वती देवी माता. तर ते 52 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. तर आणि या मंदिरामध्ये, ह्या अंबामाता मंदिरामध्ये श्रीकृष्ण आणि रुक्मिणी देवीसुद्धा दर्शन घेऊन गेलेले आहेत. आता तिकडे गिरनारला खाली कमंडलू कुंड आहे. हां, तर त्यावेळेला पार्वती मातेने अजून एक सांगितलेलं की तुमच्यावर एक सत देव येतील, सत्पुरुष येतील, जे मोठा तप करतील, आणि ते म्हणजे गुरुदत्त महाराज. तर आता तिकडे खाली कमंडलू कुंड म्हणून एक स्थान आहे, जेव्हा तुम्ही गोरक्षनाथ खाली उतरता आणि गुरुशिखराकडे जाता तर त्यावेळेला कमान लागते आणि त्या कमानीचे दोन गेट आहेत. लेफ्ट साईडचा गेट जातो श्री गुरुदेव चरण पादुका लिहिलेलं आहे मंदिरावर, आणि जो राईट साईडचा गेट आहे तो देवस्थानाकडे जातो, गुरु म्हणजे संस्थानाकडे, जिकडे कमंडलू कुंड आहे, जिकडे प्रसाद वगैरे पिण्याचं पाणी वगैरे व्यवस्थित मिळतं. तर त्याची घटना कशी आहे, ज्यावेळेला दत्त महाराज इकडे 12,000 वर्ष तप करत होते तर मध्येच गावामध्ये दुष्काळ पडला. तर त्यावेळेला रुक्मिणी देवी जी Dattaguru ंची आई आहे त्यांनी त्यांना प्रार्थना केली की महाराज बघा तुम्ही इकडे तप करताय आणि खाली दुष्काळ पडला आहे, तर काहीतरी करा. तर त्यावेळेला आता इतके वर्ष ध्यान करत होते आणि अचानक जागे झाले आणि त्या जागेमध्ये हलले आणि त्यांचा कमंडलू खाली पडला आणि ते कमंडलू खाली पडला आणि त्याचे दोन तुकडे झाले. एक तुकडा जिकडे पडला त्या तुकड्याला धुनी प्रज्वलित झाली आणि दर सोमवारी ती धुनी प्रज्वलित होते, प्रज्वलित करतात, ती ऑलरेडी प्रज्वलित असते, फक्त ती जमिनीखाली असते. आणि त्यात मग नंतर पिंपळाच्या फांद्या टाकून ती पुन्हा वर आणतात, प्रज्वलित करतात आणि काही काहींना त्या दत्त महाराजांचं दर्शनसुद्धा होतं. आणि दुसरा जो भाग पडला तिथे कुंड निर्माण झालं पाण्याचं आणि तेच पाण्याचं कुंड बहुतेक करून कमंडलू कुंडला आस्था गायता पाणी पुरवतं.
इथून आमचा शेवटचा टप्पा आहे. तो शेवटचा टप्पा पार केला की आम्ही दत्त मंदिरापाशी पोहोचू. तर ही आहे कमान दत्त मंदिरांची. तर इथे आता चाललो आहोत आम्ही. दत्तधुनी इकडे आहे खाली आणि इकडे वरती दत्त महाराजांच्या पादुका. काय म्हणतोय सौरभ, तुझा प्रवास हा
काहीच सांगू शकत नाही.
कुठल्या आशेने एवढ्या वरती चाललायस मग?
दर्शनासाठी
एवढा पाय मुरगळत असताना इच्छाशक्ती कुठून येते एवढी?
म्हणून.
Keep it up boy. मित्रांनो,
उलट उलट फिरव कॅमेरा, तुझ्याकडे फिरव, तू बोलते ना.
आम्ही गुरुपादुकांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता परतीच्या प्रवासाला चाललो आहे. हा आमचा मनोज. कसं वाटलं मनोज?
एकदम मस्त.
एवढा थकवा आलेला होता, सगळं पाहून गेला.
10,000 स्टेप्स सक्सेसफुली एकदम कंप्लीट केलेले आहेत.
पादुकांचं दर्शन घेऊन कसं वाटलं?
एकदम छान, प्रसन्न.
चला.
तर मित्रांनो, आम्ही रोपवेने आत्ता उतरताना खाली आलो. 5000 पायऱ्या पहिल्या उतरून रोपवेमध्ये बसलो. रोपवेचं तिकीट इथं 400 रुपये होतं आणि आशियामधला सगळ्यात मोठा लांब रोपवे हा आहे गिरनारचा. तर आता आमचा गिरनारचा ट्रेक समाप्त झालेला आहे.
मित्रांनो, ह्या ट्रेकमधून आम्हाला एक गोष्ट नक्की शिकायला मिळाली, जी की आम्ही थकलो, अडथळलो, पण गिरनारने शिकवलं, श्रद्धा असेल तर पायऱ्या कितीही असू देत, शिखर नक्की गाठलं जातं. तर पुढील एपिसोडमध्ये अजून सुंदर क्षण घेऊन येत आहोत. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय गुरुदेव दत्त.